मग एकनाथ महाराजांनी दोन दोन गुरु केले का, असाही प्रश्न निर्माण होऊ शकतो. पण लक्षात घ्या, दोन दोन गुरु हो, बघा, गुरु अनेक होऊ शकतात पण सद्गुरू मात्र एक असतो. जनार्दन स्वामी हे एकनाथ महाराजांचे सद्गुरू आहेत. गुरु अनेक असू शकतात. दत्तात्रेयांनी तर चोवीस गुरु केलेले आहेत. पृथ्वी वायुराकाशमापोग्नि चंद्रमा रविः कपोतो जोगरत् सिंधु पतंगो मधुकोद्गजः मधुहा हरिणो मीनः पिंगला कुररोर्भकः कुमारी शरकृत सर्पः उर्णनाभी सुपेशकृत. चोवीस गुरु आहेत जे भगवान दत्तात्रेयांनी केले. जो जयाचा घेतला गुण तो तो म्या गुरु केला जाण. या दृष्टीनं एखादी व्यावहारिक गोष्ट आम्ही जर एखाद्याकडून शिकलो तर काय झालं, तो त्या बाबतीमध्ये आपला काय झाला, गुरु झाला. म्हणून नाथ महाराजांनी अनुग्रह लाधलो या शब्दातून काय व्यक्त केले लक्षात घ्या. अनुग्रह, दीक्षा या सगळ्या गोष्टी त्यांना जनार्दन स्वामींच्या प्राप्त झाल्यात. मग अनुग्रह ज्ञानोबारायांचा प्राप्त झाला असं कसं म्हणतात नाथ महाराज? ऐका, जोपर्यंत आपण परंपरागत शिक्षण वारकरी सांप्रदायिक तत्वज्ञानाचं घेत नाही तोपर्यंत आपल्याला कोणत्या शब्दाचा कुठे काय अर्थ करायचा हे कळू शकत नाही. अनुग्रह या शब्दाचा अर्थ निश्चितपणे शिष्याला उपदेशित करणे असाच होतो. मात्र या अभंगाचं आपण चिंतन करा. मी एक दुसरं उदाहरण आणि प्रमाण आपल्याला देतो. निळोबारायांचे गुरु माहितीये का तुम्हाला? बोला. तुकाराम महाराज हे निळोबारायांचे गुरु आहेत, सिद्ध आहे. बेचाळीस दिवस उपोषण केलं, अनुष्ठान केलं आणि मग तुकोबाराय सदेह वैकुंठ गमन झालेले असताना सुद्धा निळोबारायांसाठी आले आणि अनुग्रहित केलं. आम्हाला कथा माहिती आहे, पण निळोबारायांचं एक प्रमाण ऐका. नाथ महाराजांचा छबिना जेव्हा सप्तमीला निघतो तेव्हा महाद्वारामध्ये एक अभंग घेतला जातो. माता पिता समर्थ स्वामी माझा एकनाथ, काळ रुळतो चरणी देव घरी वाहे पाणी, तुमचे अनुग्रहे करून झालो पतित पावन, जो वसे प्रतिष्ठानी निळा त्यासी लोटांगणी. आता इथला जो शब्द आहे, हे जे प्रमाण आहे, तुमचे अनुग्रहे करून झालो पतित पावन. अनुग्रह तर तुकोबारायांचा आहे आणि मग तुमचा अनुग्रह कसं काय म्हणतात? अनुग्रह या शब्दाचा इथे अर्थ कृपा प्राप्त झाली असा घ्यावा लागतो. नाथ महाराजांवरती निळोबारायांची नितांत श्रद्धा, महिन्याचे वारकरी निळोबाराय आहे. त्यामुळे नाथ महाराजांचं वर्णन निळोबारायांनी जेवढं केलंय तेवढं इतर कुठल्या संतांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळत नाही. प्रचंड प्रमाणामध्ये वर्णन केले, अनेक अभंग आहेत, समाधी सोहळ्याचं वर्णन आहे. म्हणजे एकंदरीत जर आपण बघितलं तर अनुग्रह या शब्दाचा अर्थ इथे आपण थोडासा वेगळा घेऊ शकतो. तुमचा अनुग्रह लाधलो म्हणजे कृपा प्राप्त झाली. अनुग्रह सद्गुरूंचा, जनार्दन स्वामींचा आहे, मात्र कृपा प्राप्त झाली. तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. पावन कोण होऊ शकतं? अप बर कोणाच्या संपर्कामध्ये व्यक्ती पावन होतो? अपवित्र जी गोष्ट असते ती पवित्र गोष्टीच्या संपर्कात आल्यानंतर पवित्र होत असते. मात्र इथे नाथ महाराज स्वतः पावन आहेत, स्वतः पवित्र आहेत, पतित पावन आहेत, तरी सुद्धा एकनाथ महाराज या ठिकाणी वर्णन करताना तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. हो, नाथ महाराज शब्द प्रभू आहेत. एकनाथ महाराजांनी जेवढं लिखाण केलंय, वारकरी संप्रदायामधल्या एकाही संतांचं एवढं मोठ्या प्रमाणात लिखाण आपल्याला पाहायला मिळणार नाही. चव्वेचाळीस हजार ओव्यांचं भावार्थ रामायण, अठरा हजार ओव्यांचं एकनाथी भागवत, रुक्मिणी स्वयंवर, स्वात्मसुख, आनंद लहरी, शुकाष्टक, हस्तामलक, चतुश्लोकी भागवत, चार हजार अभंगाची गाथा, हरिपाठ, ब्रिदावळी, भारूड आदी रचना नाथ महाराजांची मोठ्या प्रमाणात आहे. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये ही लिखाण नाथ महाराजांचं असून हजारो शब्द नाथ महाराजांनी मराठी भाषेमध्ये टाकलेले असताना देखील नाथ महाराज म्हणतात, मी कळा कुसरी काहीच नाही, मात्र तुमच्या कृपेनं मी बोलतोय. बोलतो वचने अतिभाविका, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. एका जनार्दनी तुमचा दास, एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी. नाथ महाराज म्हणतात मी तुमचा दास आहे आणि माझी जी इच्छा, आस म्हणजे इच्छा, ती इच्छा तुम्ही पूर्ण करा. याचा अर्थ तुम्ही मला कृपापात्र समजा. तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. यथामती अभंगाचं चिंतन केलंय. संप्रदायाच्या नियमाप्रमाणे भजन करा. विठोबा रखुमाई,
विठोबा
विठोबा रखुमाई,
विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.